एका ठिकाणी एका परिसरामध्ये एका लग्नाचा कार्यक्रम होता. मग लग्न म्हणल्यावर काय बघायचंच काम नाही. महिला एकदम चांगल्या कपडे, साड्या बिड्या, मेकअप गिकअप करून लग्नामध्ये येत असतात, तर पुरुषसुद्धा मेकअप करून येत असतात. अशा पद्धतीनं लग्न म्हणल्यावर सगळं उत्साहाचं वातावरण असतं. सगळ्यांनी नवे झकपक कपडे घातलेले असतात, एकमेकांकडं पाहत असतात आणि कोणी लग्नामध्ये एखादी मुलगी वगैरे मिळते का याचासुद्धा शोध काही जण घेत असतात. मग अशाच एका लग्न समारंभामध्ये एक तरुण या लग्न समारंभामध्ये गेला होता आणि लग्न समारंभामध्ये गेला असता त्याला त्या ठिकाणी एक तरुणी दिसली. आता तरुणी दिसल्यानंतर त्या तरुणीने याच्याकडं पाहिलं आणि याने त्या तरुणीकडं पाहिलं. मग लग्नामध्ये काय बघायचं कामच नाही. या दोघांची नजर एकमेकांकडं भिडली आणि या दोघांनी एकमेकांना जेवताना पाहिलं आणि त्या ठिकाणी यांची ओळख झाली. ओळख म्हणजे फक्त तोंड ओळख झाली. तोंड ओळख झाल्यानंतर यांनी एकमेकांना इशारे केले, पण मात्र एकमेकांना मोबाईल नंबर देणं किंवा बोलणं त्यांना त्या ठिकाणी शक्य झालं नाही, कारण की आजूबाजूला पाहुणे रावणे मित्र कंपनी होती, म्हणून त्या तरुणाला तरुणीला आणि तरुणीला तरुणाला बोलणं काही शक्य झालं नाही. पण मात्र यांनी एकमेकांचे नावं काय आहेत, कसे आहेत हे एकमेकांच्या मित्रांच्या आणि मैत्रिणीच्या माध्यमातून विचारून घेतलं होते की बाबा ती जरा तरुणी खूपच छान दिसायली, सुंदर दिसायली, तिचं नाव काय आहे, अशी माहिती त्या तरुणानं मिळवलेली होती. आता लग्न पार पडलं, समारंभ झाला, सगळे पाहुणे रावणे आपापल्या घरी गेले आणि घरी गेल्यानंतर हा जो तरुण आहे त्या तरुणानं त्या महिलेला, त्या तरुणीला फेसबुकवर सर्च करून रिक्वेस्ट पाठवली, कारण की तिने त्याचा फोटो फेसबुकवर ठेवलेला होता. आता यांना रिक्वेस्ट पाठवली आणि त्या तरुणीने ती बघितली. आता फेसबुकवर रिक्वेस्ट बघितली आणि तिला माहिती आहे की हे लग्नामध्ये भेटलेलाच आहे म्हणून, मग तिनंसुद्धा फ्रेंड रिक्वेस्ट ॲक्सेप्ट केली आणि या दोघांची चॅटिंग म्हणजे मॅसेजवर बोलणं फेसबुकवर सुरू झालं. मग हाय हॅलो काय चाललं काय नाही असं बोलता बोलता या दोघा जणांनी एकमेकांचे मोबाईल नंबरसुद्धा घेतले आणि आता फेसबुक सोडून हे मोबाईलवर आणि व्हॉट्सअपवर व्हिडिओ कॉलवरसुद्धा बोलू लागले. मग व्हिडिओ कॉलवर बोलत असताना यांची चांगली अगदी ओळख झाली, मैत्री झाली आणि प्रेमसुद्धा झालं. मग लग्नात झालेली भेट हे प्रेमापर्यंत आलेलं होतं, म्हणून त्या तरुणानं त्या महिलेला भेटायसाठी लॉजवरसुद्धा बोलवलेलं होतं. आता त्या तरुणानं त्या महिलेला भेटायला लॉजवर बोलवलं, ती महिलासुद्धा जायला तयार झाली आणि हा तिला घ्यायला गाडी घेऊन गेला. तिला गाडीत बसवलं आणि गाडीत बसवल्यानंतर तिला कोल्ड्रिंकमध्ये दारू टाकून दिली आणि तिला कोल्ड्रिंक पाजली. आता कोल्ड्रिंक पाजल्यानंतर तिला नशा आली आणि नशेमध्ये ती एकदम गुंग झाली आणि मग गाडीसोबतच तिच्यासोबत नको ते कृत्य केलं, तिचे सगळे कपडे काढले आणि तिच्यासोबत सगळं काही मनमोकळेपणानं केलं. पण मात्र हे सगळं करत असताना त्या महिलेचा व्हिडिओसुद्धा काढला आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे गुजरात राज्यामधील राजकोटमध्ये घडलेली घटना आहे. या ठिकाणी गांधीग्राम पोलीस स्टेशन आहे. याच पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. या घटनेला, प्रकरणाला, गोष्टीला सुरुवात होते ती म्हणजे 2021पासून. 2021मध्ये या ठिकाणी या परिसरामध्ये एक लग्न होतं आणि या लग्न समारंभामध्ये एका 25 वर्षीय महिलेची ओळख, ती विवाहित होती, त्या 25 वर्षीय विवाहित महिलेची ओळख एका तरुणाबरोबर झालेली होती. म्हणजे ते आपण सुरुवातीला सांगितलं की एकमेकांकडं बघणं, बघून हसणं, बोलणं अशा पद्धतीची ओळख या लग्नामध्ये या दोघांची झालेली होती. मग त्या तरुणानं तिला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली. फ्रेंड रिक्वेस्ट पाठवल्यानंतर यांनी मोबाईल नंबर मिळवले. मग फोनवर बोलणं, मग व्हॉट्सअपवर बोलणं, कॉल करणं, व्हिडिओ कॉल करणं अशा पद्धतीच्या दोघांचं बोलणं सुरू झालं. मग तो तरुण त्या महिलेला घेण्यासाठी, चल तुला फिरून आणतो म्हणून सांगण्यासाठी त्या ठिकाणी तिला घ्यायला फोर व्हीलर गाडी घेऊन गेला. फोर व्हीलर गाडी घेऊन गेला, तिला गाडीत बसवलं. गाडीमध्ये बसवल्यानंतर तिला कोल्ड्रिंकच्या माध्यमातून दारू टाकून दिली आणि त्या महिलेला पाजली. आता तिला पाजल्यानंतर तिला नशा आली, ती नशेमध्ये गुंग झाली. मग यानं गाडीतच तिचे कपडे काढायला सुरुवात केली आणि तिच्यासोबत नको ते कृत्य केलं. आता केलं तर केलं, या संपूर्ण प्रकरणाचा त्यानं एक व्हिडिओ रेकॉर्ड केला, व्हिडिओ शूट केला आणि तो त्याच्याकडेच ठेवला. मग हे सगळं प्रकरण झाल्यानंतर त्या महिलेला याची जाणीव झाली की तिच्यासोबत नेमकं काय घडलं. जेव्हा तिनं ह्या सगळ्या गोष्टीची वाच्यता केली, असं काय झालं, काऊन केलं, असं विचारपूस त्या तरुणाला करू लागली, तेव्हा मात्र त्यानं तिला तो व्हिडिओ दाखवला आणि धमकावलं, हे प्रकरण जे झालं आहे ते कोणाला सांगायचं नाही, काही नाही, नाहीतर मग तुझा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाच म्हणून समजा, अशी धमकी त्या महिलेला दिली. आता त्या महिलेला धमकी दिल्यानंतर ती महिलासुद्धा शांत राहिली, तिनं कोणालाही या घटनेची माहिती सांगितली नाही. पण मात्र बघता बघता बरेच दिवस निघून जात होते आणि जेव्हा जेव्हा त्या तरुणाच्या मनात येत होतं तेव्हा तेव्हा तो तरुण त्या महिलेला बोलून घेत होता. कधी लॉजवर, कधी इतर ठिकाणी, कधी गाडीमध्ये त्या महिलेबरोबर वारंवार वारंवार त्याच पद्धतीनं व्हिडिओ दाखवून त्या महिलेसोबत अशाच पद्धतीनं करत होता. बघता बघता बरेच दिवस निघून गेले आणि बरेच दिवस निघून गेल्यानंतर या पद्धतीनं असं घडत असताना एक दिवस त्या महिलेच्या घरी तिच्या भावाचं लग्न होतं. तारीख होती 28 एप्रिल 2024ची. 28 एप्रिल 2024 रोजी त्या महिलेच्या भावाचं लग्न होतं आणि त्या लग्नामध्ये सुद्धा त्या महिलेचा प्रियकर आलेला होता. मग लग्नाचा मध्ये तो प्रियकर आल्यानंतर यानं तिला पाहिलं, तू इथं कशाला आला, काय आला असं तिला वाटत होतं. पण मात्र या दोघांचा काही कॉन्टॅक्ट त्या ठिकाणी झाला नाही. पण मात्र त्या प्रियकरानं, त्या तरुणानं त्या महिलेला फोन केला आणि फोन केल्यानंतर तिला सांगितलं की मला तुझ्या रूममध्ये यायचं आहे म्हणून. ती म्हणे इथं लग्न चालू आहे, समारंभ आहे, तू इथं कसं काय यायचं म्हणतो. ते म्हणतो जर मी तुझ्या रूममध्ये तुम्हाला येऊ दिलं नाही तर मग मी तुझा व्हिडिओ या ठिकाणी सगळ्या पाहुण्यांना दाखवेल, त्या भावाचं लग्न मोडेल, असं करेल तसं करेल, अशी धमकी त्या तरुणानं त्या महिलेला दिली. मग त्या महिलेनं नाईलाजानं तिच्या रूमचं दार उघडलं आणि त्या लग्नामध्येच तिच्या प्रियकराला त्या ठिकाणी बोलवलं आणि त्या लग्नामध्येच त्या ठिकाणी त्या दोघा जणांनी सगळं काही केलं. त्या तरुणानं तिला धमकावलेलं होतं. आता हे सगळं प्रकरण घडल्यानंतर ती महिला मोठ्या प्रमाणात वैतागलेली होती, कारण की तो तिला वारंवार धमकी देऊन विविध ठिकाणी नेत होता, नाहीतर मग तिच्या घरी जात होता. अशा पद्धतीनं हा प्रकार बरेच दिवस सुरू राहिला आणि सुरू राहिल्यानंतर ती महिला जेव्हा तिच्या माहेरी गेली होती तेव्हा हा तिच्या माहेरीसुद्धा जात होता, तिथंसुद्धा तिला भेटत होता आणि धमकी देऊन तिच्यासोबत त्याच पद्धतीनं करत होता. मग या सगळ्या प्रकरणाची माहिती एक दिवस ती जी महिला आहे तिच्या नवऱ्याला मिळाली की त्याच्या बायकोला कोणीतरी धमकी देतंय, कोणीतरी फसवतंय, अशी माहिती जेव्हा तिच्या नवऱ्याला मिळाली तेव्हा तिच्या नवऱ्यानं तिला जाब विचारला. जाब विचारल्यानंतर तिनं घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला की 2 वर्षापूर्वी तिची ओळख अशा अशा पद्धतीनं झाली होती, त्यानं तिला नशेचा देऊन तिच्यासोबत सगळं केलं होतं, तिला धमकावत होता, असा सगळा प्रकार त्या महिलेनं तिच्या नवऱ्याला सांगितला. आता तिच्या नवऱ्याला सांगितल्यानंतर तिच्या नवऱ्यानं तिचा जो प्रियकर होता, जो धमकी देत होता, त्याला जाब विचारला. पण मात्र त्याला जाब विचारल्यानंतर त्यानं काहीतरी वेगळाच प्रकार तिच्या नवऱ्याला सांगितला आणि त्यानं उलट हिच्याच नवऱ्याला धमकी दिली. धमकी दिल्यानंतर तिचा नवरा गोंधळला आणि त्यानं या लफड्यामधून बाहेर पडण्यासाठी त्याची बायको त्या ठिकाणाहून त्याच्या घरून उचलली आणि थेट तिच्या माहेरी नेऊन सोडली. तिच्या भावाला फोन केला आणि सांगितलं तुझ्या बहिणीला घेऊन जा. अशा पद्धतीनं त्या पुरुषानं त्याच्या बायकोला तिच्या माहेरी नेऊन सोडलं. आता माहेरी नेऊन सोडल्यानंतर आजूबाजूचे लोक, परिवारातले लोक तिला नाव ठेवू लागले, काय घडलंय, कशामुळं घडलंय, म्हणून तिला काही सुधरत नव्हतं. म्हणून तिनं थेट जवळचं गांधीग्राम पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून तिचा जो प्रियकर होता त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला, तक्रार दाखल केली आणि हा घडलेला संपूर्ण प्रकार त्या ठिकाणी सांगितला. आता अशा पद्धतीनं त्या महिलेनं सांगितल्यामुळं काही जणांनी या गोष्टीवर, या घटनेवर संशय उपस्थित केला आहे, कारण की एवढ्या दिवस ती त्याच्यासोबत राहत होती, संपर्कात राहत होती, जर तिला एवढीच अडचण होती तर तिनं सुरुवातीलाच गुन्हा दाखल करायला पाहिजे होता. पण मात्र जेव्हा तिच्या नवऱ्याला माहीत झालं तेव्हा तिनं तिच्या प्रियकरावर आरोप केला. त्याच्यामुळं कुठंतरी या महिलेवर सुद्धा काही जण शंका उपस्थित करत आहेत. पण मात्र या महिलेनं तिच्या प्रियकराविरोधात तक्रार दाखल केली आहे, फिर्याद दाखल केलेली आहे. आता पोलीस या संपूर्ण प्रकरणाचा तपास करणारच आहेत की यामध्ये नेमका खरा गुन्हेगार कोण आहे, त्यानं हिच्यासोबत जबरदस्ती केली आहे का संमतीनं केलं आहे, पण मात्र शेवटी कोणी कोणाला धोका दिला आहे आणि कोणी कोणासोबत गुन्हेगारी प्रवृत्तीनं केलं हे तपासातून उघड होईलच. पण सध्या तरी त्या प्रियकरावर गुन्हा दाखल झालेला आहे, पोलीस त्याचा तपास घेत आहेत. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतायत हे तुम्हाला संपूर्ण या प्रकरणावरून, गोष्टीवरून लक्षात आलेलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. आणि ही जी बातमी आहे, घटना आहे, गोष्ट आहे, ही वर्तमानपत्रामध्ये छापून येते, त्या आधारे आपण तुम्हाला या गोष्टी सांगत असतो. काही जणांना वाटतं बातमी बनवलेली आहे, मनाने सांगितलेलं आहे. अशा लोकांसाठी आपण कमेंट बॉक्समध्ये बातमीची लिंक दिली आहे, त्यामध्ये तरुणाचं नावसुद्धा दिलेलं आहे. पण मात्र कोणाच्या भावना दुखाव्या नाही म्हणून आपण गोष्टीमध्ये त्या व्यक्तीचं नाव सांगितलेलं नाही. बातमीमध्ये जाऊन तुम्ही पाहू शकता. पण आपले बरेच असे प्रेक्षक आहेत, ते आपल्या सगळ्या गोष्टींना अगदी चांगला प्रतिसाद देतात आणि सगळ्या चांगल्या चांगल्या कमेंटसुद्धा करतात. त्यामुळं आपलं जे काही म्हणणं आहे, मत आहे, ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.